नमस्कार मित्रांनो मित्रांनो PM किसान अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पुढील अर्थात या योजनेचा एकोणीसवा हप्ता हा PM किसान दिवस दिवसाचे औचित्य साधून उद्या अर्थात चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते दुपारी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, या हप्त्याचे वितरण केलं जात असताना या योजनेच्या समांतर राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना देखील राबवली जाते आणि याच हप्त्याचे वितरण होत असताना नमो शेतकरी हप्ता देखील वितरित होणार का अशा प्रकारे मोठ्या प्रमाणे विचारणा केली जाते आणि हा एक प्रत्येकाला पडलेला हा एक प्रश्न आहे. तर मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर PM किसान सन्मान निधीचा योजनेचा योजनेचा धर्तीवरती राबव राबवली जाणारी ही एक योजना आहे आणि नमो शेतकरी PM किसानच्या अंतर्गत पात्र असलेले लाभार्थी हे या योजनेसाठी पात्र असतात. परंतु एकत्रितपणे हप्त्याचे वितरण केले जात असताना लाभार्थ्यांची ओळख पटवणं किंवा लाभार्थ्याची संख्या निश्चित करणं हा एक महत्त्वाचा असा टास्क ठरत आहे. आणि मित्रांनो, याच्याचमध्ये बराच सारा गोंधळ निर्माण होत आहे. याच पार्श्व पार्श्वभूमीवरती चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि याच्याच अंतर्गत नव्याने पात्र झालेले लाभार्थी किंवा याच अंतर्गत वगळण्यात आलेले लाभार्थी या सर्व लाभार्थ्यांची संख्या, या सर्व लाभार्थ्यांची जी काही ओळख आहे ती पुन्हा राज्य शासनाला मिळेल आणि कारण या दोन्ही योजनाचं एकत्रितकरण केलेलं आहे आणि या पोर्टलवरती उपलब्ध झालेल्या डाटानुसार पुढे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर त्या योजनेचा हप्ता हा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये क्रेडिट होऊ शकतो अशा प्रकारच्या शक्यता आहेत आणि याच्याच संदर्भातील जी आर आल्यानंतर त्या संदर्भातील जी आर आल्यानंतर त्याच्याच संदर्भातील एकंदरीत चित्र स्पष्ट होईल आणि त्या संदर्भातील जे काही अपडेट येईल ते अपडेटसुद्धा आपण नक्की घेणार आहोत. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.